नमस्कार, मी आहे संगीता. संगीता's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत गावरान पद्धतीने मटकीची उसळ. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर वळूया आता रेसिपीकडे. इथे मी मोड आलेली matki घेतलेली आहे. matki साधारण 200 ग्रॅम घेतली असेल. तर इथे तुम्ही पाहू शकता मटकीला किती छान मोड आलेले आहेत. ही matki गावठी matki आहे. तर सर्वात आधी matki 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. matki स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर matki शिजण्यासाठी त्यामध्ये घालूया 2 ग्लास पाणी. आता matki शिजण्यासाठी तुम्ही 1 ग्लास पाणी घाला, 2 ग्लास पाणी घाला, तेच पाणी आपण रश्श्यासाठी यूज करणार आहे. matki उकडण्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. आता मटकीमध्ये घालूया अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच हळद. हळद मीठ घातल्याने मटकीची चवही खूप वाढते. आता झाकण ठेवून matki उकडण्यासाठी तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. मसाला सर्वात आधी भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये मी घेतला आहे अर्धी वाटी खोबरे, 1 टोमॅटो, छोट्या साईजचे 2 कांदे घेतलेले आहे. कांदे घेताना कांद्याचे साल काढून तिला चीर मारून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत 2 लसूणच्या कांड्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर भाजणार आहे. आता खोबरे, कांदा आणि टोमॅटो हे सर्व गॅसच्या मंद आचेवर छान सर्व बाजूने भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व टोमॅटो, कांदा आणि खोबरे भाजून झालेले आहेत. त्याचनंतर आता आपण लसूण भाजणार आहे. इथे मी लसूणच्या 2 कांड्या घेतलेल्या आहेत, त्याही भाजून घेऊया. लसूणच्या कांड्याही भाजून घेतलेल्या आहेत. आता मसाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. इथे 2 लसूणच्या कांड्या, 1 टोमॅटो, 2 कांदे आणि अर्ध वाटी खोबरं घेतलेलं आहे. याचं वाटण करून घेऊया. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवून घेऊया. पॅनमध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल थोडंसं गरम होऊन देऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया कढीपत्ता. त्यानंतर घालूया अर्धा चम्मच हळद. हळद ही matki शिजवतानाही घातली होती म्हणून अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. 1 चम्मच घरगुती लाल तिखट घातलेला आहे. 2 चम्मच कांदा लसूण मसाला घालूया आणि सर्व मसाला तेलामध्ये छान परतून घेऊया. मसाला छान परतला की त्यामध्ये आपण घालणार आहे खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो याचं जे वाटण होतं ते घालणार आहे. हा सर्व मसाला तेल सुटतोवर गॅसच्या मंद आचेवरती परतून घेणार आहे.
या सर्व मसाल्याला छान तेल सुटलं की मटकीची उसळ खूप छान होईल. त्यामुळे मसाला गॅसच्या मंद आचेवर तेल सुटतोवर परतून घ्यायचा आहे. आता कढईवरती झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट मसाला छान शिजवून घेऊया. इथे पाहू शकता मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आपण अजून 2 मिनिट असंच मसाला परतून घेणार आहे. आता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूया उकडून घेतलेली matki. सर्व matki मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. matki शिजवताना मीठही आपण घातले होते, त्यामुळे मी इथे अर्धा चम्मच मीठ घातलेले आहे. आता साधारण 7 ते 10 मिनिटं मटकीची उसळ छान उकळी काढून घेऊया. तिथे 5 मिनिट झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता मटकीला कशी तरी आलेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे मटकीची उसळ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. matki छान शिजलेली आहे. आता मटकीच्या उसळमध्ये घालूया कोथिंबीर. एकदम झणझणीत मटकीची उसळ तयार झालेली आहे. अशा प्रकारे माझी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.